नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा आज आपण या ठिकाणी बघणार आहे फवारणी पंप जो असतो, बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप, याची सरकारने योजना काढलेली आहे जो 100% अनुदानावर मिळत आहे. तर बघा त्यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे, 31 ऑगस्टपर्यंत त्याला मुदतवाढ मिळालेली आहे. तर त्यांचा अर्ज तुम्ही कसा कराल त्यासाठी आपल्याला इथे माहिती सविस्तर दिलेली आहे. बघा, राज्यात सध्या चांगला पाऊस होत असल्याने राज्यभरातील शेतकऱ्यांनी खरीप पेरण्या उरकून घेतल्या आहेत. कापूस, सोयाबीन क्षेत्रांवर पेरण्या झाल्या असून पिके बहरात आहेत. पिकांवर फवारण्या करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू असून बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी पंपासाठी शेतकऱ्यांना आता 14 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार होते. तर हा जुना आहे 14 ऑगस्ट, आता पुन्हा डेट वाढलेली आहे, 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. कापूस, सोयाबीन व आणि इतर तेलबिया आधारित पिकांना चालना देण्यासाठी राज्य सरकारकडून एकात्मिक पिकाची उत्पादकता वाढ, मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सरकार शेतकऱ्यांसाठी चालू वर्षासाठी बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी पंपाची ही योजना काढलेली आहे. तर याचा बघा अर्ज कुठे करायचा आणि कसा करायचा आहे, तर याची जी वेबसाईट दिलेली आहे ती आहे mahadbt.maharashtragovernment.in. बघा तुम्ही ही वेबसाईट नोट करून घ्या. या साईटवर जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर बघा इथे मी तुम्हाला अंडरलाईन करून दाखवतो आहे, ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर बघा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी नजीकच्या जिल्हा कृषी अधिकारी किंवा उपविभाग आहे म्हणजे तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. त्यानंतर बघा शेतकरी बांधवांना 100% अनुदानावरती नॅनो युरिया DAP battery संचलित फवारणी पंप वितरण करण्यासाठी कृषी विभागाच्या maha dbt पोर्टलद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारणे सुरू होते. तर यासाठी जी मुदत वाढ होती ही दिवसेंदिवस थोडी वाढत चाललेली आहे, कारण अर्ज फार कमी आलेले आहे, त्यामुळे आता ती 30 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. परंतु बॅटरी संचलित फवारणी पंपसाठी अद्याप सोडत यादी काढण्यात आली नाही. तर फक्त बॅटरी संचलित फवारणी पंपसाठी आता कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तर या पद्धतीचा आहे, 100% अनुदानावर तुम्हाला हा फवारणी पंप मिळणार आहे. यासाठी कागदपत्रे फक्त तुम्हाला सातबारा लागतो आहे, आधार कार्ड आणि बँक पासबुक हे 3 कागदपत्रे तुम्हाला लागत आहे.
तर अर्ज कसा कराल याबद्दलसुद्धा आपल्याला इथे माहिती दिलेली आहे. बघा, maha dbt maha.maharashtra.government.in यावर जाऊन तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड तयार करायचा आहे आणि त्यानंतर अर्ज करा या बाबीवर क्लिक करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला कृषी यंत्र अवजारांचे खरेदीसाठी अर्थसहाय्य हे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. बघा, कृषी यंत्र अवजारासाठी खरेदीसाठी अर्थसहाय्य या ऑप्शनवर तुम्हाला टिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यामधून पीक संरक्षण अवजारे, स्वयंचलित, मनुष्यचलित अवजारे आणि मशीनचा प्रकार हा बॅटरी संचलित फवारणी पंप हा या पद्धतीचा आपल्याला निवडायचा आहे. तर अशी ही प्रोसिजर आपल्याला इथे सांगितलेली आहे. या पद्धतीने आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. तर एक लाईव्ह प्रोसिजर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. बघा, mahadbt.maharashtragovernment.in ही वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. तर बघा, इथे वेबसाईट ओपन झालेली आहे. mahadbt.maharashtragovernment.in ही वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी ओपन करायची आहे. बघा, इथे वेबसाईट आपल्याला दाखवलेली आहे, शो केलेली आहे. मी तुम्हाला याच्या आधीसुद्धा सांगितलेली आहे. यामध्ये बघा, इथे आपल्याला सूचना दिलेल्या आहे. कृषी विभागाच्या राज्य योजना कापूस सोयाबीन अंतर्गत बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप अर्ज करण्याची मुदतवाढ ही 31 ऑगस्ट 2024पर्यंत वाढविण्यात येत आहे. तर या पद्धतीची ही सूचना या ठिकाणी आलेली आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे बघा, अर्जदार इथे लॉग इन करा. या ठिकाणी आधार क्रमांक आहे. तर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर इथे टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला OTP हे ऑप्शन निवडायचं आहे. तर आधार नंबर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवर OTP येईल आणि OTP आल्यानंतर तुमचा पुढचा फॉर्म भरणं हा चालू होईल. तर बघा, यावरसुद्धा आपण एक वेगळा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की फॉर्म कशा पद्धतीने भरायचा. तर लवकरात लवकर 31 ऑगस्टच्या आत सर्वांनी हा फॉर्म, सर्व शेतकरी बंधूंनी हा फॉर्म भरून घ्यावा, जेणेकरून त्यांना त्याचा फायदा होईल. तर अशाच माहितीकरता या Vidarbha Computer Education चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.